नमस्कार, Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी बीन्सचा एक भात एक रेसिपी दाखवणार आहे. चला मग झटपट लवकर होणारी मस्तपैकी रेसिपी तयार करून घेऊया. चला मग सुरुवात. Pooja रेसिपीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी एक मस्तपैकी पुलाव दाखवणार आहे बीन्सचा. चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे बघा, इथे मी पाव किलो बीन्स घेतलेले, मस्त स्वच्छ धुवून असे लांब लांबशी काप करून घेतलेले, गाजर घेतलेले, तीन टमाटे घेतलेले, मिरची घेतली, दोन कांदे घेतलेत लांबसारखे. ह्याच्यामध्ये बासमती तांदूळ, अर्धी वाटी वाटाणा घेतलेला आहे. याच्यामध्ये बटर, आपल्याला तेजपत्ता, ह्याच्यामध्ये कस्तुरी मेथी, अख्खा मसाला घेतलेला आहे मी याच्यामध्ये. सर्वात पहिले आता आपल्याला तांदूळ धुवून टाकायचे, कारण कारण की आपल्याला आपण चांगले तांदूळ साईडला मी तांदूळ धुवून टाकले जातात मस्तपैकी छान. आता आपल्याला असं उकळून घ्यायचं. याच्यामध्ये मी एक तेजपत्ता टाकून घेते. एक तेजपत्ता टाकून घेतल्यावर मीठ टाकून घेते एक चमचा. मीठ टाकून घेतल्यावर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तेल टाकून घेतल्यावर छान असं आपल्याला तांदूळ चांगला उकळून द्यायचा. आता एका साईडला मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला बटर टाकून घ्यायचं. तेलामध्ये बटर टाकून घ्यायचं आपल्याला. तेलामध्ये बटर टाकून घेतल्यावर मी याच्यामध्ये कस्तुरी मेथी टाकून घेणार आहे. याचा फ्लेवर खूप छान येतो. कस्तुरी मेथी टाकून घेतले की दालचिनी, कढीपत्ता, तेजपत्ता ते टाकून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकून घ्यायची. ते टाकून थोडंसं आपल्याला लाल करून घ्यायचं. मग आपल्याला कांदा टाकून घ्यायचा. तर बघा, त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा. कांदा छान आपल्याला मस्तपैकी थोडासा नरम करून घ्यायचा. बघा, आता आपला कांदा मस्त नरम झाला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट टाकून घ्यायची. अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतली की याच्यामध्ये टमाटर टाकून घ्यायचं, गाजर, वाटाणा आणि आपले हे बीन्स. बीन्स टाकून घेतल्यावर याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे मीठ टाकून घ्यायचं. मी एक वाटी दही घेतलेली, दही टाकून घेतली.
आणि आता आपल्याला पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे. आता हे मस्त आपल्याला चांगलंच असं चालतं हलवून घ्यायचं, मस्त काही वर जीव एक वर खाली करून घ्यायचा मस्तपैकी आपला. मसाला पूर्ण मस्तपैकी आता एक जीव झालेला आहे. याच्यामध्ये आपल्याला धन्या धन्या पावडर टाकून घ्यायची एक चमचा, हळद, काश्मीरी मिरची पावडर आणि हा आपल्याला गरम मसाला टाकून घ्यायचा थोडासा. आता परत मसाल्याचा पण आपल्याला एक जीव वर खाली करून घ्यायचा, त्याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आणि त्या दहीच्या पाण्यामध्ये मस्त आपल्याला त्याच्यामध्ये बीन्स शिजवून घ्यायचे छान असे. आपला मस्त तयार झालेला आता मसाला. आता ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं मस्तपैकी असं झोऱ्यामध्ये पॅक करून. एका साईडला मस्त आपला तांदूळ पण छान असा उकळून घेतलेला आहे. आता ह्याला आपण चाळणीमध्ये चाळून घेऊया, जेणेकरून मस्त आपला सुटसुटीमध्ये आपला मस्त मी एका चाळणीमध्ये काढून घेतलं.
तांदूळ
छान आपला भात मस्त सुटसुटीत झालेला आहे. आता आपण इकडे बघूया आपला मसाला कसा झालेला आहे. छान आपला मसाला पण मस्त झालेला आहे. आता आपण फास्ट गॅस करून ठेवायचा, जेणेकरून मस्त आपलं बीन्स पण छान अशी शिजलेली पाण्याच्यामध्ये दहीमध्ये. तर आपल्याला झाकण न ठेवता पाच मिनटं फास्ट गॅसवर ठेवायचं, जेणेकरून मस्तपैकी आपलं सगळं याच्यातलं दहीचं पाणी सगळं आटून जाईल. मग ह्याच्यामध्ये आपल्याला भात टाकून घ्यायचा. बीन्स आपली बघा झालेली आहे. बघा सगळी मस्त आता आपली दही छान सुकून झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दहीचं काही दिसत नाही आहे पाणी. आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी कस्तुरी मेथी टाकून घ्यायची आणि थोडा भात टाकून घ्यायचा आहे मस्तपैकी. परत आपल्याला एक वर एक जीव खाली करून घ्यायचा भाताचा. थोडी परत कस्तुरी मेथी टाकून घ्यायची. असं करता असं आपल्याला मस्तपैकी तांदूळ टाकून घ्यायचे. सगळं मी लेअर लावून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक चमचा मस्त अशी घी टाकून घ्यायची. घी टाकून घेतल्यावर याच्यामध्ये आपल्याला एक चमचा बटर टाकून घ्यायचे.
बटर टाकून घेतल्यावर वरती आपल्याला कस्तुरी मेथी टाकून घ्यायची आणि मग आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं. झाकण ठेवून दिलं की मग आपल्याला आपली मस्तपैकी आता पाच मिनिटांनी आपल्याला गॅस बंद करून द्यायचा.
पाच मिनटं झालेत मस्तपैकी, मस्त छान आता आपला भात झालेला, आता गॅस बंद करू.
की छान आपला मस्तपैकी बीन्स आणि गाजरचा मस्त भात झाला सुटसुटीमध्ये. तुम्ही पण बनवा आणि माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ तुम्ही बघितला मग तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.